सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे सुमारे 500 वर्षांचा वनवास संपून रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात पार पडल्यानंतर चाळीसगाव शहर व तालुक्यात रामनामाचा जयघोष करण्यात आला. रामलल्लांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा देशभरात उत्सवात सुरू असताना चाळीसगाव तालुक्यात वाघळे येथे प्राचीन श्रीराम मंदिरात दिवसभर श्रीराम नावाचा जप करण्यात आला. प्रभू राम, सीतामाई, लक्ष्मण, हनुमान यांचे जिवंत देखावे या ठिकाणी सादर करून रथावर बसून त्यांची गावात मिरवणूक देखील काढण्यात आली. रात्रीच्या वेळी हजारो दिव्यांनी रोषणाई देखील यावेळी करण्यात आली होती. रामायण रचिता महर्षी वाल्मिकी हे पूर्वाश्रमीचे वाल्याकोळी व दरोडेखोर असल्याचं सांगितलं जात आहे. गावातील महिला पुरुषांनी मोठ्या प्रमाणात सहभाग या ठिकाणी नोंदवलाय. गावातील मोठ्या प्रमाणात जोडप्यांना प्रभू श्रीरामांच्या आरतीसाठी बोलवण्यात आलं होतं. अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर गावातील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी देखील त्या ठिकाणी स्वच्छता करून हजारो दिव्यांची रोषणाई या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळालं. चाळीसगाव शहरातील अनेक भागात जागोजागी भगवे ध्वज लावण्यात आले. तसेच या ठिकाणी महाप्रसादाचं देखील वाटप करण्यात आलं.
जय श्रीराम. आज रोजी वाघळी येथील प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात अयोध्येच्या प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या दिवशी आज आम्ही पारंपरिक पद्धतीने कालच्या दिवशी प्रभू रामचंद्रांना अभिषेक पूजन केलं, आजच्या दिवशी सुद्धा अभिषेक पूजन केलं, त्यानंतर नैवेद्यार्थी महाप्रसाद केला आणि आजच्या दिवशी पुन्हा जे LIVE प्रक्षेपणाचा कार्यक्रम होता तो सर्व गावातल्या भाविक भक्तांना दाखवून त्याची माहिती गावातल्या सर्व RSSच्या कार्यकर्त्यांनी, शिक्षकांनी आणि गावातल्या सर्व वाघळी ग्रामस्थांनी भरपूर सहकार्य केलं, योगदान दिलं आणि आजचा हा कार्यक्रम शांततामय सगळ्यांच्या सहकार्याने, वाघळी ग्रामस्थांच्या सहकार्याने शांततेत परिपूर्ण झाला. जय श्रीराम.
जागर जनस्थानसाठी सुजीलाल हडपे, चाळीसगाव.